नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी कळमकर महेश, एक शेतकरी. कालच घटना घडली मित्रांनो, 2 दिवसापूर्वी शिरूरमध्ये, म्हणजे जुन्नर साईडला एक 13 वर्षाचा मुलगा बिबट्याने खाल्ला. त्याच्या बापासमोर तो मुलगा ओढून नेला मित्रांनो. अक्षरशः बापासमोर तो मुलगा ओढून नेला, ऊसामध्ये नेला, त्याचं गुप्तांग खाऊन घेतलं, त्याची मानातल्या सगळं रक्त पिऊन घेतलं आणि तो मुलगा ठार झाला. आजही जुन्नर भागामध्ये आणि आज मी इथं आहे या भागामध्ये सुद्धा बिबट्या आहेत. या ठिकाणी प्रमाण कमी असेल, त्या ठिकाणी जास्त असेल, पण आपल्या देशामध्ये समस्या, मूळ मुद्दा समस्या अशी आहे, आपल्यामध्ये एका ठिकाणी प्राण गेल्याशिवाय त्या त्या गोष्टीवर निर्णय होत नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी रातचं आम्ही ज्यावेळेस पाणी भरण्यासाठी जातो <clears throat> तर बिबट्याच्या भीती संग पायी संग कोणतरी न्यावं लागतं. आता काही ठिकाणी फक्त नवरा बायको आहेत आणि घरी लहान मुलं आहेत, तर अशा वेळेस पाणी धरण्यासाठी जायचं कसं, घरी लहान मुलं सोडून जायचे कसं आणि पाणी धरायचं कसं? कारण की एकटं जावं तर बिबट्याची भीती वाटते. भयान असा अंधार पडलेला असतो, काही दिसत नाही, बॅटरी असते त्यावेळेस काही दिसत नाही. त्यावेळेस नुसता पाला पाचोळ्याचा आवाज जरी आला तर माणूस घाबरा होऊन जातो, अरे काहीतरी आलं, इथून बिबट्या आला. कारण की या ठिकाणी सुद्धा बिबट्या भरपूर प्रमाणात पाहिलेला आहे लोकांनी, <clears throat> बऱ्याच ठिकाणी बघितला, काही ठिकाणी प्राणघातक हल्ला केला आहेत माणसावर. पण या ठिकाणी काही निर्णय नाही असं. या ठिकाणी आपण बिबट्याही मारू शकत नाही, रानडुक्करही मारू शकत नाही, काहीच करू शकत नाही. कारण या ठिकाणी रानडुकरांचा इतका वैताग आहे मित्रांनो. रानडुकर जरी मारलं एखादा रानडुकर एखाद्या माणसाने त्याचं प्राण घेतला तर त्या माणसाला त्याला आयुष्यभर ते जा जेलात जा, चकरा मार, वन विभागात जा, का मारलं तू रानडुक्कर. तर या समस्या आपल्या देशामध्ये आहेत. भारत देशामध्ये इतक्या समस्याला सामना करावा लागतो मित्रांनो. म्हणजे काय करायचं त्या रानडुकरांचं काय करायचं आणि त्या बिबट्यांचं आणि वाघांचं करायचं काय, मला सांगा ना. आहेत जंगलात भरपूर, पण ती काय करतात, एकदम एक वाघ पकडला ह्या गावात तर ते पुढच्या गावात नेऊन सोडतात. त्याचं योग्य ठिकाणी ठाव ठिकाण लावित नाही वनरक्षक खात्यातली लोकं. <clears throat> तर मी असंच आलतो वावरामध्ये, या ठिकाणी मी शेतामध्ये ट्रॅक्टर चालवत होतो आणि मी ट्रॅक्टर चालवत होतो आणि मी खूप थकल्यामुळं म्हणलं आता बसावं आणि विसावा घ्यावा आणि तुम्हाला एक शेतकऱ्याच्या समस्या सांगाव्यात म्हणून मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. <clears throat> तर याच्यावर ज्यावेळेस त्या मुलाचा प्राण घेतल्यानंतर त्या बिबट्याने तीन जणांचा बळी बळी घेतला आणि मग त्याला ठार मारण्यात आले. तोपर्यंत शासन झोपलं होतं, वन खातं झोपलं होतं.
म्हणजे बिबट्या दिसला क्षणी त्याला ठार मारलं पाहिजे मित्रांनो. तो कधी ते शेवटी एक <clears throat> प्राणी आहे घातक, तो कधी कधी कोणत्या वेळेस हमला करेल सांगता येत नाही. त्यामुळे माणसाने जरी मारलं तरी त्याच्यावर केस न दाखल करता त्याला सोडून देण्यात यावे मित्रांनो, अशी माझी विनंती आहे शासनाला. नाही तर आपल्या देशामध्ये काही खरं नाही. म्हणजे गुन्हेगार लोक बाहेर आणि जे चांगले लोक आहेत ते जेलमध्ये आहेत, अशी समस्या आता सध्या झालेली आहे. त्यामुळं मला खूप अवघड वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. गेला बिचाऱ्याचा प्राण त्या बारक्या मुलाचा. त्याच्या बापाचा डोळ जर तुम्ही ऐकला असता, अक्षरशः तुमच्या काळजाचं पाणी झालं असतं. इतक्या आतुरतेने तो बिचारा रडत होता, काय तुम्हाला सांगायचं. आज त्याचा मुलगा त्याला भेटणार नाही. पण याच्यावर प्राथमिक स्वरूपात लवकर जर उपाययोजना केल्या असत्या तर अशा गोष्टी घडल्या नसत्या. पण काय करू शकत नाही, आपण भारत देशात राहतो.